अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. उद्यापासून मध्य रेल्वेच्या ठाणे स्थानकावर 62 तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे उद्यापासून मध्य रेल्वेवरील प्रवास टाळला तरच बरा अशी परिस्थिती आहे. हा ब्लॉक 30 मे रोजी रात्रीपासून सुरू होईल. डाऊन फास्ट लाईनसाठी 62 तासांचा तर अप स्लो लाईनवर 12 तासांचा हा ब्लॉक असणार आहे. दरम्यान 1 आणि 2 जूनला CSMT स्थानकात 36 तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेचे DRM Shalabh Goyal यांनी सांगितलं की 1 आणि 2 जूनला CSMT स्थानकात 36 तासांचा ब्लॉक होणार आहे. CSMT स्थानकात 10 आणि 11 नंबरच्या फलाटाची लांबी वाढवण्यासाठी हा जम्बो ब्लॉक घेण्यात येणार आहे. फलाटाचा विस्तार केल्यानंतर 16 किंवा त्यापेक्षा जास्त डब्यांच्या गाड्या या फलाटावर थांबवता येतील. तर दुसरीकडे ठाणे स्थानकात देखील एक ब्लॉक घेण्यात येणार आहे. ठाणे स्थानकात फलाट क्रमांक 5 आणि 6ची रुंदी वाढवण्याच्या कामासाठी हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. ठाणे स्थानकातील फलाट क्रमांक 5 आणि 6 सर्वात बिझी प्लॅटफॉर्म आहेत. या फलाटाची जर रुंदी वाढवली तर जास्त प्रवासी त्या ठिकाणी उभे राहू शकतील. प्रयत्न असा आहे की दोन्ही ब्लॉक एकाच वेळी घेण्यात यावा, कारण प्रवाशांना एकदाच त्रास होईल. CSMT येथील ब्लॉक आधीच निश्चित आहे. त्यानंतर आता ठाणे स्थानकावरील ब्लॉकही निश्चित करण्यात आला असून गुरुवारी रात्रीपासूनच हा ब्लॉक सुरू होईल.